कोकणला जोडणारा रस्ता खचल्याने कराड-चिपळूण राज्यमार्ग बंद. कंपनीच्या बेजबाबदारपणाचा फटका वाहतुकीला. पाटण, दिनांक 16. 2 दिवसापासून कोयना विभागात पडत असलेल्या संततधार जोरदार पावसामुळे कराड-चिपळूण राज्यमार्गावरील वाजेगाव नजीक सुरू असलेल्या पुलाच्या कामाच्या ठिकाणचा पर्यायी रस्ता पाण्याच्या प्रवाहामुळे खचल्याने राज्यमार्गावरील दोन्ही बाजूकडील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि घटनास्थळी पोलीस व महसूल प्रशासनाने भेट दिली आणि संबंधित कंपनीकडून रस्ता वाहतुकीस पूर्ववत करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. आणि याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आपले सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडे यांनी. वाजेगाव नजीक पुलाचे बांधकाम सुरू आहे आणि या ठिकाणी पर्यायी वळण रस्ता तयार करण्यात आला होता. तो पावसाच्या पाण्यामुळे खचल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. याची तात्काळ माहिती मिळताच प्रांताधिकारी सोपान टोंपे, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील व स्वतः घटनास्थळी पोहोचून ही माहिती घेतली. सध्या नवीन बांधलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूकडे भराव टाकून या राज्यमार्गावरील वाहतूक सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच या मार्गावरील वाहतूक सुरळीत होईल. या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडे सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, पाटण.